तर मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे राकेश आणि ईश्वरी घराबाहेर असतात. तेव्हा राकेश आता ह्या अर्णवला बघतो आणि ईश्वरीला बोलतो की मला ह्या माणसाचा चेहरासुद्धा बघायचा नाही आहे. ज्याने जर तुमचा अपमान केला आहे त्या माणसाचा चेहरा मला बघायची इच्छाच नाही, असं म्हणत आता राकेश तिथून पळ काढतो. इकडे ईश्वरी आता बाहेरच उभी असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया ही च्या हातामध्ये मोबाईल आणून देते आणि अर्णव व सुप्रिया समोर येतात तर ईश्वरी समोर असते. तेव्हा सुप्रिया बोलते की ते बघा, ईश्वरीसुद्धा आली. आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि पुन्हा खाली बघतो. ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघत राहते. आता सुप्रिया जी असते ती दोघांकडे बघते. दोघे इकडे अर्णव व ईश्वरी जे आहे ते एकमेकांकडे बघतात, परंतु दोघे मात्र एकमेकांशी बोलायला तयार नसतात. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की बघा, नियतीच्याच मनात होतं की तुमच्या दोघांची भेट व्हावी. आणि ईश्वरी, अगं राकेशजी कुठे गेलेत असं सुप्रिया जेव्हा राकेशचं सत्य ह्या ईश्वरीला विचारते तर ईश्वरी बोलते की राकेशजी घरात गेले. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की अगं ईशू बघ ना, अर्णवला जेवायला काय झालं, आता जेवायची वेळ झाली आहे ना, तरी पण तो जेवायला तयार नाही आहे, तू सांग बरं त्याला तुझ्या भाषेमध्ये, असेही सुप्रिया ही आता ईश्वरीला बोलत असते. त्यावर आता इकडे ईश्वरी विचारते की काही काम आहे का, त्यामुळे तुम्ही इकडे आले का, आणि घरचं एखादं काम आहे का त्यामुळे तुम्ही एम्प्लॉय बघायला आले का, असं ईश्वरी खूप काही प्रश्नावर प्रश्न आपल्या अर्णवला विचारत असते. त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की नाही नाही, माझं कुणाचं काहीच कुणाकडे काम नव्हतं, मी काकूंच्या सांगण्यानुसार आलो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की अच्छा अगं आई, हे आहे का तुझे मेहमान, आणि झाली का तुमची मेहमानी, असं पण इकडे ही ईश्वरी आता सुप्रियाला बोलते आणि चला मला कामं करायची आहेत असं म्हणत आता ईश्वरी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तर आता सुप्रिया बोलते की अगं ईशू, असे संस्कार आहेत का तुझ्यावर. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई अगं काही लोकांशी वागण्यासाठी संस्कार हे विसरावे लागतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव लगेच बोलतो की स्वतः चूक करायची आणि नंतर मग त्याचं डील इतरांना द्यायचं. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की अगं आई, मला वाद घालायचा नाही अशांशी, ज्यांची बाजू खरी असते ना आई, त्यांची प्रूफ करायची काही गरजच नसते, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की जी लोक समोरचं मान्य करायला ॲक्सेप्टच होत नाही आहे त्यांचं त्यांना काय प्रूफ द्यायचं. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता खूप बोलत असते. आता इकडे ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये चांगलेच वाद जुपतात. तर सुप्रिया समोर असते. तर आता दोघेही काही बोलायला कमी नसतात, दोघे शांत बसायला तयार नसतात, दोघे एकमेकांवर खूप आवाज चढून बोलत असतात आणि सुप्रिया ही सर्व ऐकत असते. तर ईश्वरी बोलते की सर, तुम्ही आवाज चढवून जे माझ्याशी बोलले ते मला पटलंच नाही अजिबात. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी देसाई, मी जे करतो ते विचारपूर्वकच करतो. आता इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की तू मला राग येईल असं वागतेस. वरून बोलते की माझ्यावर चिडले म्हणून. तर इकडे ईश्वरी बोलते की सर, तुम्हाला जर माझा एवढा राग येतो तर का मला तुम्ही माझ्याशी बोलता? डिलीट करून टाका ना तुमच्या मेमरीतून. तर इकडे अर्णव बोलतो की केलं डिलीट, चल. असं म्हणत आता अर्णव लगेच या ईश्वरीच्या घराच्या बाहेरून आपल्या गाडीमध्ये बसण्यासाठी जातो. इकडे सुप्रिया तर डोक्यालाच हात लावते. ईश्वरी आतमध्ये निघून जाते. आता सुप्रियाला चांगलंच टेन्शन येतं. दुसरीकडे मामी ज्या असतात त्या या मामांना सांगतात की अहो, तुमच्या भाच्याने तुमच्याच डोळ्यादेखत त्या ईश्वरीला जे काही नोकरीवरून काढून टाकलं ना, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. आता दुसरं कुठलंच कारण नाही त्या मुलीला इथे यायला. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की या सर्व गोष्टींचा असा अर्थ होत नाही की अर्णव हा लावण्याशी लग्नाला तयार आहे म्हणून. तेवढ्यामध्ये वल्लरी बोलते की हे बघा, जे व्हायचं ते होणारच आहे. तेव्हा मामा बोलतात की तू तर अगदी परफेक्ट बोलली, कारण खरोखर जे व्हायचं असतं ते होणारच आहे. पुढचे काही दिवस जे आहेत त्यामध्ये अजिबात तू लग्नाचा विषय काढायचा नाही आहे असं आजीने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तेवढ्यामध्ये इकडे वल्लरी लगेच बोलते की तुम्हाला काळजी नाही का या अर्णवच्या लग्नाची, तुमच्या भाच्याच्या? तेवढ्यामध्ये इकडे आता मामा बोलतात की मी बघेल त्याच्या लग्नाचं, तू कोणमध्ये? तेवढ्यामध्ये आता आकाश जवळ येऊन उभा राहतो. आकाश आपल्या आईला विचारतो की काय झालं आई? तर आता वल्लरी ही आकाशकडे बघते. त्यानंतर आकाश थोडासा खाली बघतो आणि लगेच बोलतो की सध्या घरामध्ये जे काही चालू आहे ना ते न कळण्याइतका लहान राहिलेलो नाही मी, मला सर्व गोष्टी कळतात. असं पण इकडे हा आकाश जो आहे तो आपल्या आई देखत बोलत असतो आणि जवळ मामा उभे असतात. आकाश बोलतो की मला फक्त एकाच गोष्टीचं वाटतं वाईट की आपण कुणीच कोणाचा विचार करत नाही आहे. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की खरोखर आकाश तू अजिबात लहान नाही आहे, अगदी जे वागताय ते वागतात, अजिबात कुणाला तू काहीच बोलायचं नाही आहे आणि तुला काय वाटेल ते तू तुझ्या आईला बोलायचं. असं पण इकडे मामा आता या आकाशला बोलतात. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की मला नाही वाटत अर्णव हा लावण्याशी लग्न करायला तयार होईल. तर वल्लरी लगेच बोलते की मग मला सांग, तुला जर वाटत नसेल त्यांचं लग्न व्हावं तर तू अजिबात या गोष्टीत पडायचं नाही आहे, तू तुझ्या बिझनेसमध्येच लक्ष दे, तुझ्या लाईफमध्येच लक्ष दे, असंही वल्लरी आता आकाशला बोलत असते. त्यावेळेस इकडे मामा आता वल्लरीकडे खूप रागाने बघतात. वल्लरी लगेच आकाशला बोलते की जा तुझ्या कामाला लाग. इकडे आकाश लगेच इकडे रूममध्ये जातो आणि त्याचं त्याचं काम सुरू करतो. दुसरीकडे मामा लगेच ह्या मामींना बोलतात की अगं तू काय आम्हाला रिमोटवरलं खेळणं बनवते की काय, बटन दाबलं तसं आम्ही खेळायचं, असं मामा आता वल्लरीवर भडकतात. आमच्या आईने जे संस्कार केलेले आहेत ना त्यामुळे तो उलटं बोलला नाही तुला, असं पण इकडे मामा ह्या वल्लरीला बोलतात आणि वल्लरी आता मामांना बोलत असते. त्यानंतर मामा तिथून रागरागच निघून जातात. आता वल्लरी लगेच आपल्या मनाशी बोलते की अजून तरी कुठे अक्कल आली आकाशला, मला माझ्या सात्विक फॅशनचा मालक झालेला बघायचं आहे. त्याची सुरुवात लावण्याला ह्या घरची सून करून घेण्यापासून होणार आहे. त्यामुळे हे सर्व माझे प्लॅनिंग आहेत असंही वल्लरी आपल्या मनाशी बोलत असते. आता ह्या गोष्टी मला चांगल्याच माहीत झालेल्या आहे. That is that असंही वल्लरी आता आपल्या मनाशी बोलत असते. अर्णव जो आहे तो सुप्रियाच्या घरून इकडे आपल्या घराच्या बाहेर येतो. रात्रीची वेळ असते आणि अर्णव आता गाडीतून उतरतो आणि इकडे घरामध्ये येत असतो. तेव्हा अर्णव या ईश्वरीचाच विचार करत असतो. आपण ईश्वरीशी किती भांडून आलो हे सुद्धा सर्व आता अर्णवला आठवतं. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मी ठरवलं होतं तिला काही बोलायचं नाही, परंतु जे करायचं तेच करून आलो. का होतं माझ्या बाबतीत आणि ईश्वरीच्या बाबतीत असं? मीच इंदोर इतकी चिडली आहे आणि मग मी तरी शांत राहायला पाहिजे होतं, मी नव्हतं तिच्यावर चिडायला पाहिजे असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. मला आता डिलीट नाही करायचं तर नव्याने सुरुवात करायची आहे ईश्वरीशी नात्याची असं पण इकडे हा अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. ती इतकी लास्ट मुमेंटला जाते आणि मी पण जातो हे मी काय विसरू शकत नाही आहे असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आकाश किचनमध्ये येतो. अंजलीचं काम सुरू असतं. अंजली आकाशला बोलते की काय चेहरा पडला तुझा आकाश, काय झालं नेमकं सांग ना. तर आकाश लगेच बोलतो की मला काय झालं, काय वाटतं, काय फरक पडतो हे विचारूच नको, कारण मी लहान आहे त्यामुळे माझं ओपनिंग कुणी करतच नाही असं आकाशही अंजलीला सांगतो. तर इकडे आकाश लगेच असं बोलल्यामुळे अंजली बोलते की नेमकं झालं तरी काय आकाश, तू का बोलायला तयार नाही आहे बरं? तेवढ्यामध्ये आता आकाश लगेच बोलतो की अगं दादा जे ईश्वरीशी वागतो ते खूप चुकीचं वागतो. तेवढ्यामध्ये इकडे अंजली लगेच बोलते की मीच मगाशी तिला कॉल केला होता, एकदा तिला असं अचानक कामावरून काढून टाकलं, तिने खूप चांगल्या पद्धतीने पचवलं, खूप छान बोलली ती, कारण तिच्या बोलण्यावरून सर्व गोष्टी मला तशा कळून आल्या असं आकाश आणि अंजली जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र अर्णव जवळ येऊन हे सर्व ऐकत असतो. आकाश लगेच बोलतो की खरोखर ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की आता ती पुन्हा काम शोधायसाठी दुसरीकडे जाईल. तेवढ्यामध्ये आकाश लगेच बोलतो की दादा असा अचानक डिसिजन घेतो आणि डायरेक्टली तिला कामावरून काढून टाकतो. तेवढ्यामध्ये अंजली लगेच बोलते की तिचं नोकरीचं बघणार आहे तो राकेश आहे ना, तो खूप हेल्पफुल आहे, तो त्यांना खूप नेहमी मदत करत असतो तो राकेश, तोच आता तिला नोकरी बघणार आहे असं पण अंजली आता ह्या आकाशला बोलत असते आणि तेव्हा अर्णव सर्व काही ऐकत असतो आणि दोघांचं जे काही बोलणं सुरू असतं आता हे अर्णवने सर्व काही ऐकलेलं असतं. आता इकडे अर्णव विचार करू लागतो की हा राकेश कोण आहे आणि हा नोकरी का शोधतोय ईश्वरीसाठी. त्यानंतर इकडे अर्णव विचार करू लागतो की जॉब शोधायच्या बहाण्याने तो ईश्वरीच्या जवळ तर येण्याचा प्रयत्न करत नसेल ना, असे खूप काही प्रश्न आता अर्णवच्या डोळ्यासमोर येऊन उभे राहतात. तिच्याशी फ्रेंडशिप तर करणार नाही ना तो राकेश, असं खूप काही प्रश्न आता अर्णवच्या मनात येतात.
त्यानंतर अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोरने त्या राकेशची हेल्प घेतलेली मला जर आवडत नसेल. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव हा इकडे ऑफिसमध्ये येऊन बसलेला असतो. तिथे आकाश आणि लावण्या पण असतात. नंतर आता दोन मॅनेजर जे असतात ते आपल्या अर्णवच्या ऑफिसमध्ये येऊन बसलेले असतात आणि अर्णवला सांगतात की आपल्या कंपनीचं खूप प्रॉफिट वाढलेलं आहे. आणि ते ऐकून आता अर्णव खूपच खुश होतो. आकाश आणि लावण्यसुद्धा जवळ उभे असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की खरोखर तुम्ही पर्सनल ही न्यूज द्यायला इथे आलात त्याबद्दल खरोखर धन्यवाद बरं का, असं पण इकडे अर्णव आता त्यांना बोलतो आणि त्यांना आणि ते तिथून आता उठून जातात. त्यानंतर इकडे हा आकाशसुद्धा आपल्या अर्णवचे खूप अभिनंदन करतो. इकडे आकाश बोलतो की हे जे काही डील मिळालेलं आहे ना त्याचं सर्व श्रेय आपल्या ईश्वरीला जातं, कारण ईश्वरीमुळेच आपल्याला यू एस कंपनीचं डील मिळालं होतं, असं पण इकडे आकाश ह्या अर्णवसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे लावण्या बोलते की तिच्यामुळे काही नाही आकाश, तू नको तिचं नाव काढू, असं लावण्यही आता या आकाशला बोलत असते. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की खरोखर इतकं मोठं जर आपल्याला प्रॉफिट मिळतंय तर आपण नेमकं काहीतरी करायलाच हवं, असं पण इकडे आकाश हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की ठीक आहे, आपल्या प्रत्येक एम्प्लॉईला आपण टेन पर्सेंटेज सॅलरी वाढवून देऊयात, असं पण इकडे अर्णव हा सर्वांसमोर ह्या आकाशला बोलत असतो आणि प्रत्येकांना मिठाईसुद्धा देऊयात, असं पण इकडे हा अर्णव या आकाशला सांगतो. हा आकाश जो आहे तो समोर असतो, तर अर्णव ह्या आपल्या आकाशला बोलतो की आपल्याला एम्प्लॉईला मिठाई द्यायची, परंतु इंदोरी स्पेशल मिठाई द्यायची, असं पण इकडे हा आकाशला अर्णव बोलत असतो. त्यानंतर इकडे आकाश बोलतो की दादा खरोखर खूप ग्रेट आयडिया सुचली तुला आणि आपल्याला ही जी काही मिठाईची ऑर्डर द्यायची आहे ती आपण इंदोरच्याच माणसाला देऊया, असं पण इकडे आकाश आता ह्या आपल्या अर्णवला सांगत असतो. तर अर्णव बोलतो की हो देऊयात आपण त्यांनाच. नंतर अर्णव बोलतो की काहीच हरकत नाही आहे, आपण देऊयात ही ऑर्डर. तर लावण्य समोर उभी असते. आकाश लगेच बोलतो की तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आता देऊयात ऑर्डर. तर आता इकडे लावण्य बोलते की आता मला सांगा ती जी काही ईश्वरी देसाई आहे ती काही मिठाईवाली आहेत का? तेवढ्यामध्ये इकडे आता हा अर्णव जो आहे तो या लावण्याला बोलतो की तुला माहीत आहे का, मिस ईश्वरी देसाईच्या बाबांचं मिठाईचं खूप मोठं शॉप आहे इंदोरमध्ये, असं जेव्हा आता अर्णव या लावण्याला बोलतो तर लावण्याला खूप राग येतो आणि लव लावण्य लगेच तेथून निघून जाते. आता हा अर्णव या आकाशला सांगतो की तू एक काम कर, मिस इंदोरला कॉल कर आणि तिला इथे बोलावून घे. आता इकडे हा आकाश ठीक आहे असे बोलतो आणि लगेच मोबाईल काढून या ईश्वरी देसाईला कॉल करणार असतो. दुसरीकडे संजय ही सुप्रिया आणि आत्या हे तिघेजण गप्पा मारत असतात आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही आत्यांचं आणि बाबांचं बोलणं ऐकत असते. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलतात की मला एक म्हणायचं, अडीच लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ती आम्ही भरून टाकूयात, थोडीच आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की अहो मलासुद्धा आता जॉब लागणार आहे, मी इंटरव्ह्यूला गेले होते, असं पण इकडे ही ईश्वरी खूप खुश होऊन आपल्या बाबांना सांगत असते.
तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, चला येते मी. आत्या लगेच या संजयला बोलते की मी आता हे सर्व पैसे उभं करणार आहे, तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका माझ्या कर्जाचं, असं आत्याही या आपल्या भावाला बोलत असते. आणि इकडे सर्वजण चहा पित असतात. दुसरीकडे आता आकाश आणि अर्णव हे दोघे ऑफिसमध्ये असतात. तर इकडे आकाश आता या ईश्वरी देसाईला कॉल करणार असतो आणि अर्णव हा आपल्या खुर्चीवरती बसलेला असतो. इकडे आकाश आता या आपल्या ईश्वरी देसाईला कॉल करतो आणि व्हॉइस स्पीकर जो आहे तो ऑन करून देतो. तर अर्णवच्याही लक्षात येतं. अर्णव ह्या आकाशला बोलतो की का केलं तू असं, व्हॉइस स्पीकर का ओपन केला? तेव्हा आता आकाश बोलतो की माझा मोबाईल खराब झाला आहे. आता इकडे ही ईश्वरी तर इकडे घराच्या बाहेर असते, ती लगेच आकाश सरांचा कॉल उचलते आणि बोलते की बोला ना आकाश सर. तर इकडे आकाश बोलतो की माझं तुझ्याकडे काम होतं ईश्वरी. तर ईश्वरी बोलते की सर बोला ना, काही प्रॉब्लेम नाही आहे. आकाश आपल्या ईश्वरीला बोलतो की जेवढे काही सात्विक फॅशनमधील एम्प्लॉई आहे त्यांच्यासाठी ईश्वरी देसाई तुमच्याकडे मिठाईंची ऑर्डर द्यायची आहे, घेताल की ऑर्डर? असं पण इकडे अर्णव समोर आता आकाश या ईश्वरीशी फोनवर बोलू लागतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी इतकी काही खूप खुश होऊन बोलत असते आणि हे सर्व बोलणं आता अर्णव ऐकत असतो. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की ही सर्व मिठाई तुमच्या बाबांच्या दुकानामधून घ्यायची होती आम्हाला. सर्व एम्प्लॉई इतके काही खुश झाले पाहिजे मिठाई खाऊन, त्यामुळे म्हटलं की इंदोरचीच मिठाई स्पेशल आहे ती बोलवावी. असं पण इकडे आकाश आता ह्या जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तर ईश्वरी बोलते की सॉरी सर, मी हे काम नाही घेऊ शकत. आणि हे सर्व अर्णव ऐकत असतो. बोलते की मला माहीत आहे अर्णव सरांनी तुमच्या खांद्यावर बसून जी काही गोळी मारलेली आहे ते मला कळतंय सर, आणि अर्णव सरांमुळे मी हे काम नाही घेऊ शकत, त्यामुळे मी आता नोकरीच्या शोधात आहे, तुम्ही तुमचं काम कुठेही करा, मी नाही करू शकत हे मिठाईचं काम तुमचं, असं ईश्वरी ही आकाशला फोनवर बोलत असते. स्पष्टपणे आता आकाशला सांगते की इथून पुढे मी अर्णव सरांचं कुठलंच काम करू शकत नाही आहे, ठेवते फोन मी आता, असं पण ईश्वरी आकाशला बोलते आणि अर्णव आता सर्व काही ऐकतो. तो ऐकून आता हा आकाशसुद्धा खूप नाराज होतो. इकडे ईश्वरीसुद्धा आता फोन ठेवते आणि अर्णवने तर सर्व ऐकलेलं असतं, तो पण खूप अपसेट होतो. आता इकडे हा अर्णव रात्रीच्या वेळी या ईश्वरीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो आणि तिला ट्रॉफी घेऊन तिथे आलेला असतो. गाडीमध्ये आता अर्णव तिथे येतो आणि ही ईश्वरी गाडीजवळ येते आणि अर्णव सरांची गाडी बघताच ईश्वरी बोलते की अर्णव सर इकडे या. तेव्हा अर्णव आता ईश्वरी समोर ती ट्रॉफी घेऊन येतो आणि बोलतो की घे ही ट्रॉफी. तर आता ईश्वरी बोलते की सर मी जेव्हा ही ऑर्डर पूर्ण करेल तेव्हाच ही ट्रॉफी घेईल. आता हा अर्णव जेव्हा ईश्वरीच्या हातात ती ट्रॉफी देत असतो तेव्हा ईश्वरी ती ट्रॉफी घेते आणि अर्णवला बोलते की ठीक आहे. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.